आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. सोयगावच्या जिल्हा परिषद विश्रामगृहाला सांडपाण्याचा विळखा, बांधकाम विभाग अनभिज्ञ. मुख्य प्रवेशद्वारासमोरच साचले पाण्याचे डबके, संरक्षक भिंत कोसळण्याची शक्यता. सोयगाव येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या विश्रामगृहाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच सोयगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवणूक टाकीतील ओव्हरफ्लोच्या पाण्याचे रस्त्यावर डबके साचलं आहे. पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे विश्रामगृहात प्रवेश करणं मुश्किल झालं असून संरक्षक भिंत कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सोयगाव पंचायत समिती कार्यालयाच्या समोरच जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे विश्रामगृह आहे. 3 महिन्यापूर्वी या विश्रामगृहासाठी जिल्हा परिषद बांधकाम विभागाने 50 लाख रुपये खर्च करून डागडुजी व संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे. विश्रामगृहाला लागून सोयगाव शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या नगरपंचायत पाणीपुरवठा विभागाच्या साठवणूक टाकीचे ओव्हरफ्लोच्या सांडपाणी निचरा होत नसल्याने हे पाणी प्रवेशगृहाच्या प्रवेशद्वारासमोर साचून मोठं तळं साचलं आहे. त्यामुळे विश्रामगृहात जाण्यासाठी अतिथींना वाट शोधावी लागतीये. तसंच हे सांडपाणी नव्याने बांधकाम केलेल्या संरक्षक भिंतीत जाऊन भिंत कोसळण्याच्या मार्गावर आहे. या सर्व प्रकाराकडे जिल्हा परिषद बांधकाम विभाग व नगरपंचायत दुर्लक्ष करत आहे. प्रतिनिधी संतोष गर्दे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.